नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharastra 24 news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. तरुण उद्योजक सिद्धांत कैलास म्हात्रे यांचा वाढदिवस साई सिटी कार्यालयात जल्लोषात साजरा. निळजे डोंबिवली येथील साई सिटी गृहप्रकल्पाचे मॅनेजिंग डायरेक्टर संतोष दीक्षित व वीरेंद्र सिंग यांचे सहकारी मित्र कैलास म्हात्रे यांचे चिरंजीव कुमार सिद्धांत कैलास म्हात्रे यांचा वाढदिवस आज साई सिटी कार्यालयात प्रमुख मान्यवरांच्या तसेच साई सिटीच्या कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी ज्येष्ठ विचारवंत, समाजसेवी, साई सिटी समूहाचे अमरनाथ सिंग तसेच अन्य उपस्थित मान्यवरांनी कुमार सिद्धांत कैलास म्हात्रे यांना जन्मदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. Bureau report, Global Maharashtra 24 news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharastra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharastra 24 news. धन्यवाद.